तर झालेला आहे. गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असता. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर श्रावणचा महिना सुरू झालेला आहे आणि आज आहे पहिला शुक्रवार. तर आज मला पूजा मांडायची आहे खूप छान. मी सगळे गोष्टी काढलेल्या आहे पूजेचे, समई वगैरे, आरतीचं ताट वगैरे सगळं. तर पूजा मी दहा वाजेपर्यंत करणार आहे, कारण मला कामाला जाऊन यायचं आहे. मग येऊन मी आंघोळ करून फ्रेश डोक्यावरून परत एकदा पाणी घेईन, घेऊन मग मी छानपैकी पूजा मांडणार आहे, वैभव लक्ष्मीची पूजा. तर चला आता आधी डबा बनवून घेते, कारण पोरांचा नवऱ्याचा डबा आहे. सकाळी त्यांना ऑफिसला जायचं आहे, आठ वाजेपर्यंत संतोष ऑफिसला निघून जातात. त्याच्यामुळे आधी त्यांचा स्वयंपाक बनवावं लागेल मला. ह्या लोकांना सोडून मग काम करून येऊन नंतर तयार होऊन मग मी करेन पूजा. तुम्हाला दाखवेन मी, तुम्ही पण बघा वैभव लक्ष्मीची पूजा किती छान आणि किती मस्त करते. ही पूजा सुख समृद्धी आणि शांती ह्या सगळ्या गोष्टीसाठी केली जाते घरामध्ये. तरी हे मी गेल्या दहा वर्षापासून करत येते आहे, म्हणून आता पण कंटिन्यू चालू ठेवणार आहे. तर आता झाडू पोछा सगळं झालेलं आहे. संतोष सगळं करून घेतलं. झाडू पोछा मी किचन आवरून घेतलेलं आहे, सगळं गॅस वगैरे पुसून घेतलेले आहे. आता मी स्वयंपाक बनवून घेईन आणि कामाला जाऊन येऊन मग बाकी सगळं काम आवरेन मी. तुम्हाला दाखवते पूजाची पद्धत कशी मांडायची, काय मांडायची ती सगळी. तर चला आता लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेते आणि फटाफट कामाला जाते. तर श्रावणचा आज पहिला दिवस आहे, तर तुम्हा सगळ्यांना श्रावणच्या हार्दिक शुभेच्छा. खूप लोक सावनमध्ये श्रावणमध्ये हिरवे बांगड्या, हिरवी साडी असं काही घालतात. तर आज मी पण पूजा करणार आहे, तर साडी घालूनच पूजा करणार आहे. तर तुम्ही माझं ते पण लुक बघा. आणि जनरली पूजा करताना साडी घालावी असं म्हणतात, म्हणून मी साडी घालणार आहे. तर चला, पहिलं शुक्रवारची पूजा आज माझी संपन्न होईल.
तर आता जस्ट आंघोळ झालेली आहे आणि आता मी रेडी होते. रेडी होऊन मग पूजाला सुरुवात करेन. फायनली देवाची पूजा चाललेली आहे माझी. देव सगळे स्वच्छ धुवून आणलेले आहे आणि आता मी दिवा लावेन. आणि जे वैभवलक्ष्मीची पूजा करण्यासाठी पण जे भांडे लागतात ते पण भांडे सगळे मी स्वच्छ धुवून आणलेले आहे. हे बघा, कळस वगैरे सगळं काही धुवून आणलेलं आहे. आता आधी देवाची पूजा करून घेते मी छानपैकी आणि मग त्याच्यानंतर वैभवलक्ष्मीची पूजा करेन मी.
ऑन करू.
देवाला आधी इबत्ती लावून घेते सगळ्याकडे. याच्या हातामध्ये इबत्ती कालवलेलं आहे.
मी ऑनच केले नाही.
ऑन मार.
केले.
हिंदू साक मार. तर छान असं घरची देवाची पूजा झालेली आहे आणि आत्ता मी दिवा लावलेला आहे. स्वच्छ देव सगळ्यांना घासून घेतले, कारण आज श्रावणचा पहिला दिवस होता. असं पण आम्ही रोज पूजा करतोच. तर म्हणलं चला आज आणखीन थोडं स्वच्छ करावं म्हणून. रोज माझ्या हातनं होत नाही पूजा, संतोष वगैरे माझी सासूबाई असे करतात, तर आज माझ्या हातून झाली पूजा. साक्षात देव पावले मी जर पूजा केली घरामध्ये तर एक लक्ष्मी एक देवीची पूजा करते आहे. तर आमच्या घरचे देव आहेत हे सगळे, ज्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहे आणि असंच असावं आणि असंच असू पण द्या. तर फुलं आणले होते छान. इथे घराच्या बाहेर झाड होता जास्वंदाचा, म्हणलं चला जास्वंदाचे फुलं होते, फुलं वाहून द्यावे देवाला. अगरबत्ती वगैरे ओवाळली होती, दिवा सगळं लावलेला होता आणि आता फुलं वाहून दिले. किती छान वाटते फुलं वाहिल्यानंतर. देव खूप म्हणजे खूप सुंदर दिसतात. तर फायनली देवाची पूजा झालेली आहे आणि आता मी घेते लक्ष्मीची पूजा करण्यासाठी. तर सगळ्या दिव्यांमध्ये वात लावून घेते मी, समईमध्ये आणि आपलं आरतीच्या ताटामध्ये सगळ्यामध्ये वाती लावून घेते. आता झालेलं आहे, हे सगळ्यांमध्ये वाती टाकून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घेते छानपैकी असं.
श्रेयू.
चार तो बजे बस, तब तक खेल.
गणपति का तो ना आदमी चाहिए.
किसका? गणपति ने आज पूजा है. गणपति आज पूजा है.
किसकी बोला तो पूजा है?
मेरे को नहीं मालूम.
नमस्ते तू महालक्ष्मी, नमस्ते लक्ष्मी, नमस्ते
कोणाचं आहे? कोणाचं आहे मोबाईल?
नमस्ते. हां.
हे मोबाईल कुणाचा आहे?
तुझं आहे. नमस्ते तू महालक्ष्मी. तर आता दिव्यामध्ये झालेलं आहे. आता सगळे साहित्य काढून घेते मी, काय काय आहे ते. छान झाडा झाडातून पानं आणलेले आहे, वेलाचे पान आहेत हे, झाडातूनच घेऊन आले, कारण हे पण पूजेला लागतात, म्हणून सगळं साहित्य एका ठिकाणी आणून ठेवेन मी आणि मग पूजा करेन मी. तर मी तुम्हाला सगळं साहित्य दाखवते याचं काय काय लागतं. ह्याला पाच फळं लागतात, तर मी तेही घेऊन आलेली आहे, तेही मी तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यामध्ये सगळं देवाचे दागिने वगैरे ठेवलेले आहेत, तेही मी तुम्हाला दाखवते. देवाची मूर्ती आहे, हे पण मला स्वच्छ धुवून आणायची आहे. ही मूर्ती मला स्वच्छ देवाची धुवून आणायची आहे, तर मला छानपैकी घासून स्वच्छ धुवून आणते, एकदम चमकायला पाहिजे मुकुट माझा. तर चला आता पूजा मांडण्याची वेळ आली, तर मी तुम्हाला सांगते कशी कशी मांडायची पूजा. आधी एक कळस भरून घेतला, स्वच्छ पाणी घेतलं, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक कॉईन आणि एक आपलं तुळशीचा पान घातलेला आहे आणि त्यात हळदी कुंकू वाहिलेले आहेत. आणि मग त्याच्यावर नारळाला स्वच्छ धुवून ठेवले आणि मग हे आपलं लक्ष्मीचं मुकुट जे आहे ते मी बांधतीये. ते मुकुट व्यवस्थित बसत नाही आहे, खाली वाकलं जातो आहे, तर मी विचार करते त्याच्यामध्ये असं काही ठेवून त्याला असं व्यवस्थित करावं का, पण ते होतच नाही आहे. तर काहीतरी प्रॉब्लेम असेल ते नारळामध्ये. कधी कधी नारळ पण बरोबर साईजचा नसेल तर मुकुट व्यवस्थित बसत नाही. आणि खूप टायमापासून हे बांधलेलं आहे ना, हे मी काढू पण शकत नाही, कारण ह्याचा दोरा खूप मजबूत आहे मागं बांधणारा. त्या हिशोबाने आता मी नारळाला इकडे तिकडे करून वेगवेगळ्या बाजूनं मी बघतीये की मुकुट कोणत्या बाजूनं व्यवस्थित बसेल म्हणून.
तर आता ते काढून बांधायचं पण म्हणलं तरी त्याचं खूप हे आहे. तर फायनली आता हा थोडा ठीक बसलेला आहे. वर बांधलं थोडंसं, खाली नाही घेतलं म्हणजे जास्त करून वर घेऊन व्यवस्थित बसेल एकदम ना. आणि आता त्याच्यामध्ये विड्याची पानं आहेत, हे इथंच झाड आहे आमच्याकडे, तर तिथून पानं घेऊन आले मी. पाच पानं ठेवायची आहेत आणि त्याच्यावर आपल्याला कळस ठेवायचा आहे. ते व्यवस्थित बसत नाही आहेत, घसरत आहेत एक नंतर एक, एक नंतर एक पानं त्यातले. तरी मी व्यवस्थित धरून त्याला आणि मग बसवलेले आहे. असे पाच पानांवर नारळ ठेवला आणि मग त्याला मुकुट बांधलेला आहे लक्ष्मीचा. तर ॲक्च्युली ही श्रावणच्या महिन्यामध्ये जी पूजा करतात ती वैभव लक्ष्मीची असते. तर मी पण तीच पूजा करते गेल्या दहा वर्षापासनं. छान असे पाच पानं ठेवलेले आहे मी. आणि मग त्याच्यानंतर मी ते कळसला स्थापना करेन. एक टेबल घेतलेला आहे, टेबलाला स्वच्छ पुसून आणि त्याच्यावर एक स्वच्छ असा ब्लाऊज पीस टाकलेला आहे नवीन कोरा. आणि त्या ब्लाऊज पीसवर आपल्याला तांदळाची रास मांडायची आहे. तर मी तुम्हाला ते पण दाखवते.
आता माझा मुकुट बांधून झालेला आहे तांब्याला. ह्या तांब्यामध्ये एक नाणं आणि एक तुळशीचा कॉईन, एक तुळशीचा पान आणि एक कॉईन टाकलेला आहे ह्याच्यामध्ये आणि पाच पान लावून घेतलेले आहे. आणि आता मी रास बनवते तांदळाची.
तिकडं
तिथं कसला पाणी भरला असेल?
नाही, एवढं पाणी.
एवढं पाणी.
ए तिकडं हलवणार.
त्या मधोमध आपल्याला कळशी ठेवायचं आहे. आणि आता आपण कळशीची स्थापना करूया त्याच्यावर. आणि इकडे आता दोन दोन पानं ठेवूयात सगळ्या ठिकाणी. तर पूर्ण पाच फळं आणि दोन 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 पानं ठेवलेले आहेत इथे. आणि आता केळी ठेवू, पाच केळी ठेवायची आहेत आपल्याला, तर केळी आणलेले आहेत.
दे कळस तंबी. तर फायनली झालेली आहे पूजा मांडून. आता थोड्या वेळात मी रेडी होते. रेडी होऊन मग मी हळदी कुंकूला बोलवते सगळ्यांना. पूजा माझी झालेली आहे, मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते.